नमस्कार, आम्ही सर्व पीएमश्री जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा निमगाव, तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया, इयत्ता सातवीमध्ये शिकत आहोत. आज आम्ही आपणासमोर विषय मराठी अंतर्गत पाठ पाचवा भांड्यांच्या दुनियेत या पाठाचे नाट्य करीत सादर करीत आहोत. मी अदिती.
मी अरुण.
मी खलबत्ता.
मी जाते.
मी माधव.
मी दगडी पाटा.
मी मंदा.
मी सुरई.
मी काठवड.
मी प्रशांत.
उन्हाळी सुट्टी सुरू होताच अरुण व अदिती आजी आजोबांकडे गावी पोहोचले. तिथे मामांची मुले त्यांची आतुरतेने वाट पाहत होती. आता काय, मुलांची नुसती धम्मालच. आंबे, कलिंगडे, ऊस खाणे आणि विहिरीत पोहणे असा त्यांचा कार्यक्रम निश्चित असायचा. उन्हामुळे आजी त्यांना घराबाहेर जाऊच द्यायची नाही. त्यामुळे मुले घरातच काही ना काही खेळ खेळत बसायची. अशाच एका दुपारी मुले लपाछपी खेळत होती. माधववर राज्य होते. अदिती कोटीच्या खोलीत लपायला गेली. तेवढ्यात तिचे लक्ष कोपऱ्यात ठेवलेल्या जातेकडे गेले. हे काय आहे असे पुटपुटत तिने आपल्या भावंडांना बोलवले आणि जाते दाखवले.
काय मुलांना, ओळखलं का मला? मी जात. तू इथे काय करतोस? काय सांगू तुम्हाला, आजकाल लोक माझा फक्त लग्नातील हळद देण्यासाठी करतात आणि नंतर कोपऱ्यात ठेवून देतात. आता काय, माझे नवे मित्र सगळे सोयरे स्वयंपाकघरात विराजमान झाले.
तुझे मित्र सगळे सोयरे ते आम्हाला नाही समजलं.
तुम्हाला काहीच माहित नाही आमच्याबद्दल. सांगूया का आपण यांना आपला जन्म, विकास आणि आपल्यामध्ये होत गेलेल्या बदलांविषयीची माहिती?
थांब, मी सांगतो त्यांना आपला इतिहास. बरं का मुलांनो, मानव जसा शेती करू लागला, स्थिर जीवन जगू लागला, तशी त्याला अन्न शिजवणं, अन्न साठवणं यासाठी भांड्यांची आवश्यकता वाटू लागली. या गरजेपोटी त्यानं मातीपासून मडकी, पसरत ताटल्या, वाडगे, पराती, रांजण घडे अशी नित्योपयोगी भांडी बनवली.
अरे पण आम्ही आजही मातीच्या माठातलं थंडगार पाणी पितो, छोट्या छोट्या मटक्यात दही लावतो. पण काय रे, माणसानं फक्त मातीचीच भांडी बनवली?
नाही, तसं नाही. मातीच्या भांड्यांबरोबरच दगडी, लाकडी, चामडीची भांडी मानवानं तयार केली. तुम्ही कधी वाळलेल्या भोपळ्याचे तुंबे पाहिले आहात का?
हो, मी आंतरजालावर अशा वस्तूंची खूप चित्र पाहिली आहेत. अजूनही आदिवासी भागातील लोक अशा वस्तूंचा उपयोग करतात हेही वाचलं आहे.
मित्रांनो, मुला लाकडापासून बनवलेली भिंतीवर ठेवलेली काटवट पहा. ज्वारीची, बाजरीची पीठ मळण्यासाठी हे हे आजही ग्रामीण भागात काटवट चालू आहे.
अगं मंदा, तुला आठवतंय का तुझी आजी आमचा नवा मित्र तुझ्या आजीला आमच्या नवा मित्राची खूप भीती वाटायची. धान्याचा कूट, मिरच्या, हळद अशी असं काहीबाही कुटण्यासाठी ती उसळ, मुसळ, खलबत्ता, दगडी पाटा वरवंटा अशी अशी वस्तू वापरायची. आता तुम्हीच सांगा मुलांनो, आज कोण कोण दगडी पाट्यावर वाटत बसतंय? लावला मिक्सर की झालं. वेळही वाचतो आणि श्रमही वाचतो.
हे सगळं खरं आहे, पण ही सर्व कामं करायला कोणाकडे वेळ आहे?
मातीच्या व लाकडांच्या भांड्यापाठोपाठ माणसानं तांबा आणि लोखंड या धातूंचा शोध लावला आणि मग भांडी बनवण्यासाठी त्याचा वापर होऊ लागला आणि मग भांडी बनवण्यासाठी त्याचा वापर होऊ लागला.
प पण या धातूंच्या शोधामुळे भांडी संस्कृती अधिक प्रगल्भ आणि विकसित होत गेली बरं का.
म्हणजे फक्त भांडी बनवण्यासाठी या धातूंचा उपयोग होऊ लागला असं तुला म्हणायचं आहे काय? पण जाते भाऊ, आम्ही तांब, लोखंड याबरोबरच चांदी देखीलचेही भांडी पाहिलेली आहोत.
पलंग, खुर्ची, टेबल, कपाट, दार, खिडक्या, मोठे दरवाजे यापासून लोखंडापासून तयार होणाऱ्या वस्तू तुम्ही पाहिलेल्या आहेत. त्याचबरोबर स्वयंपाकघरासाठी लोखंडी कढई, तवा यासारख्या वस्तूंचा वापर होताना तुम्ही पाहिलेले आहेत. तांबा आणि लोखंडी या धातूच्या जोडीला चांदी व शिस या धातूंचा वापर सुरू झाला. धातूंच्या पाठोपाठ माणसानं काचेपासून हे वस्तू बनवून जाऊ लागल्या. तांबा आणि चांदी या धातूला पर्याय म्हणून संमिश्र धातू, पितळ, कांस्य यापासून हे धातू बनवून जाऊ लागल्या.
मग स्टेनलेस मग स्टेनलेस स्टीलची भांडी वापरता कधी आली?
पितळ व तांब्यांच्या भांड्यांची जागा ॲल्युमिनियम, इंडालियम आणि स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांनी घेतली. सध्या सगळीकडे स्टेनलेस स्टीलची भांडी बघायला मिळतात.
पूर्वी पूर्वी आंघोळीसाठी घंगाळ, पाणी पाणी तापवण्यासाठी बंब, पाणी साठवण्यासाठी घंगाळ, तपेले, हंडा असायच्या. आता सर्रास प्लास्टिकच्या बाटल्या व टब दिसतात.
पूर् पूर्वी जेवण जेवणा जेवणाची ताट म्हणून केळीची पान असायची व वाट्यांसाठी द्रोण असायचे, हात धुवासाठी तस्त असायचे, हो ना?
अरुण, तुला बरंच काय माहीत आहे की गाय म्हशी कासंडी किंवा चरवी, ताका ताकासाठी कावडा, लोण्याचा वाडगा लोण्याचा वाडगा, तुपाची बुडकुली बुडकुली अगराडी, कुंडा अशा कितीतरी नावांची स्वयंपाकघरात भांडी असायची. आता स्वयंपाकघरात गॅसची शेगडी वापरत असल्यानं वापरत असल्यानं चूल व त्यावरचा स्वयंपाक करण्याचं प्रमाणही कमी होत आहे.
पण या काळात मातीपासून तयार होणारी भांडी बंद का झाली?
आज मोठ्या प्रमाणावर सिरमिस किंवा चिनी मातीपासून विविध भांडी व वस्तू बनवून लागल्या आहेत. झाकणाच्या भांड्याचा प्रसार झाला. किटलीचा रंग, आकार, त्यावरील नक्षीकाम, रत्न, सुरया अशा कलात्मक गोष्टी भांड्यामध्ये येऊ जाऊ लागल्या.
हो हो, आमच्या घरी स्टेनलेस स्टील, नॉनस्टिक व कोटेड मेटलची भांडी आहेत.
स्वतःच्या खिशाला परवडणारी, सहजपणे उपलब्ध होणारी लोक भांडी खरेदी करतात.
एकूण काय तर भांडी हे एकूण काय तर भांड भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. गरजेनुसार भांड्यांमध्ये विविधता येत गेली. जिथे जिथे मानवी समाज तिथे तिथे भांडी असणारच.
आज आम्हाला तुम्हा सर्वांबरोबर खूप मजा आली. आम्ही तुम्हा सर्वांचे खूप आभार मानू, कारण तुम्ही आम्हाला भांड्यांची दुनियेची सफरच घडवून आणली. धन्यवाद.
धन्यवाद.